बॉडी रिसिव्हर कव्हर, हे पिस्टन ग्रिप, हे ट्रिगर गार्ड, हे ट्रिगर, हे ऑपरेचर होल. हे ऑपरेचर होल आपण जेव्हा निशाणा लावतो ना इथून, तर ह्या इथून बघून मग पुढे आपण निशाणा लावू शकतो. हे बट खोलायची गरज नाही, खोलून दाखवू का एकदा? नाही.
गोळी कशी टाकतात ते बघायचं.
हा, हे बघा, गोळ्या टाकण्यासाठी मॅगझिन. आता हे बघा, ही मॅगझिन आहे. मॅगझिनचा हा मोठा हिस्सा आणि छोटा हिस्सा, त्याला राऊंड याच्यात भरावं लागतात. याच्यात राऊंड भरले, याच्यामध्ये 20 राऊंड बसतात. 20 राऊंड भरायचे आणि भरा 20 राऊंड भरून मॅगझिन, हा मॅगझिन अशी लावली की परत त्याला कॉक करायचा. हा कॉक केला तर याच्यातला राऊंड चेंबरमध्ये गेला आहे, राऊंड चेंबरमध्ये गेला आहे. आज ट्रिगर, आता ट्रिगर चेन लेवर हा आरवर केला तर लगेच आपली गोळी फायर करण्यासाठी तयार आहे.
खाली असेल ना तर फायरिंग होत नाही, वरती जर केला तर फायरिंग होतो.
आता फक्त त्याचा आवाज येईल फक्त.
मग
हो.
हे बघा, ही जी दिसते ना, हिला आपण
9
चला मुली उभ्या राहा तिकडून. मुलींनी बघायचं. मुली या तिकडून, कोणाकोणाला बघायचंय? चला का बघायचं.
चला मुली, लाजू नका, बघा, फक्त बघायचे बंदूक.
आरवर केले तर राऊंड राऊंड ए केले आणि ए केलं तर ऑटोमॅटिक डायरेक्ट एकदाच आपण सगळ्या गोळ्या
आधी AK-47 असतं तसं. ए वर केलं म्हणजे आर वर केलं का राऊंड, म्हणजे आपण एकदा कॉक केलं का नाही मारू शकतो.
तुझ्याकडे वर आले, ताकद लागणार.
आणि ए वर केलं म्हणजे ऑटोमॅटिक, म्हणजे आपण एकदा केलं का नाही किती पण झालं. हा, आणि एस वर केलं का स्टॉप, म्हणजे हा.
त्या शेतांना तुम्ही त्याच्यामुळे मग ते
हा, बस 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 बस, आता पुढे जा.
हे गॅस गन आहे, अश्रुधूर म्हणतो ना आपण, गर्दीमध्ये भरपूर लोक असले का नाही तेव्हा हे याच्यातून टाकायचं त्याला, याच्यात टाकला का नाही मग ते हे कॉक करायचं.
जमा पांगवायला. मध्ये पांगवायला.
कॉक केलं गर्दीत पडल्या ना मग लोक पांगून जातात, मग गर्दी कमी होऊन जाते. मग अश्रुधूर येते, डोळ्याला का नाही लागतं, इंजेक्शन लागतं चालू, लोक पळून जातात. गर्दीमध्ये कामाचं असतं. गॅस गन याला काय म्हणतात? Gas gun, gas.